राज्य सरकारने दिलेले संपूर्ण कर्जमुक्तीचे आश्वासन न पाळल्याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने माजी खासदार व शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली मुंबई विधानभवनासमोर गनिमी कावा करत आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात घोषणा देत आंदोलकांनी कापूस, तूर, कांदा, सोयाबीन फेकून रोष व्यक्त केला. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी दामोदर इंगोले, किशोर ढगे, प्रकाश बालवडकर, अमर कदम, रवी मोरे, अमित बोरकर, निवृत्ती गारे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
एकच गट्टी राजू शेट्टी. सोयाबीनला हमी भाव मिळालाच पाहिजे. कापसाला हमी भाव मिळालाच पाहिजे. दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. सरसकट कर्जमुक्ती झालीच पाहिजे. कोणता म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे सरकारचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. अरे नालायक सरकारचं करायचं काय? खाली मुंड वर पाय. एकच गट्टी राजू शेट्टी. एकच गट्टी राजू शेट्टी. मिळालाच पाहिजे. सोयाबीन सोयाबीनला हमी भाव मिळालाच पाहिजे. दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. सरसकट कर्जमुक्ती. राजू शेट्टी. राजू शेट्टी.